या नामांकित उद्योजक संघटनेच्या सदस्यांशी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिनांक 12 नोव्हेंबर रोजी चर्चासत्र केलं. संभाजीनगरातील विकासाच्या मुद्द्यांवर यावेळी त्यांनी भूमिका मांडली. विरोधी पक्षनेते पदावर असताना पर्यटन क्षेत्राला उद्योजकतेचा दर्जा देण्यासाठी अविरत प्रयत्न केले. आज रोजी या प्रयत्नांना यश आले असून मागील राज्य मंत्रिमंडळ झालेल्या बैठकीत पर्यटन क्षेत्राला उद्योजकतेचा दर्जा देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. तसेच शहरात GST tribunal होण्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारला पत्र पाठवले असून लवकरच त्याला मंजुरी मिळेल. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरमध्ये नवउद्योजक व स्टार्टअप यांना मुबलक दरात जमीन देण्यासाठी राज्य सरकारकडे माझ्या वतीने मागणी करण्यात आली होती. तसेच विधान परिषद सभागृहात सुद्धा हा मुद्दा मांडला होता. अशा प्रकारे संभाजीनगरच्या विकासासाठी सातत्याने शिवसेनेच्या माध्यमातून मी पुढाकार घेतला असल्याची भावना यावेळी अंबादास दानवे यांनी व्यक्त केली आहे.